प्रत्येक घरामध्ये संविधान जनजागृती व्हावीसाठी ह्या गुरुकुल आदर्श गुरुकुल संकुलनामध्ये संविधान सप्ताह या ठिकाणी सुरू केलेला आहे. दादा, आपण या ठिकाणी आलात, भेट दिली, तर आपल्याला काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशात ह्या ठिकाणी संविधानाची वाचनाची गरज आहे आणि आज आदर्श गुरुकुल विद्यालय ह्याच्या माध्यमातून जो काय असणारा 7 दिवसाचा सप्ताह म्हणजे एक राज्यात नव्हे तर देशात याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. समाजामध्ये अनेक घटकामध्ये काम करत असताना आपण बोलतो, ऐकतो, पाहतो, पण खऱ्या अर्थानं संविधानाचं वाचन हे आज रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आपल्या आदर्श विद्यालयामध्ये पाहायला मिळालं. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला लहानपणापासून शालेय शिक्षणामध्ये काम करत असताना, शिक्षण घेत असताना आजपर्यंतच्या माझ्या अनेक वर्षाच्या शालेय व्यवस्थापनामध्ये संविधान हा विषय कधी आला नाही आणि ह्या आदर्श विद्यालयानं, गुरुकुल विद्यार्थ्यांनं ज्या पद्धतीचा सप्ताह आयोजित केला, हा सप्ताह पाहिला तर 7 दिवसामध्ये नव्हे तर येत्या भविष्यातल्या 70 दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राची व्याप्ती होईल आणि ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड म्हणतो आपण, तर त्यामध्ये त्याची नोंद होईल अशा पद्धतीची भूमिका मला आज मुख्याध्यापक सरांच्याकडनं ऐकायला मिळाली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका आदर्श अशा विद्यालयामध्ये हे जो काही सप्ताह होतो ह्याचं ऐकून आणि पाहून प्रत्यक्षात आपलं मन भरून आलं. संविधानाचं पठण करणारे जे असणारे विद्यार्थी भविष्यकाळामध्ये फार मोठी ह्याची व्याप्ती होईल आणि आपल्या आदर्श विद्यालयाचं नाव हे जगभरात होईल अशी अपेक्षा ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो. समाजामध्ये अनेक उपक्रम होतात, पण हा जो उपक्रम आहे आणि संविधानाचं वाचन आहे, खरंच संविधान वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे आणि ते आपल्याकडून दुसऱ्याला त्याचं ज्ञान दिलं पाहिजे आणि भविष्यातली पिढी संविधानावर भविष्यात चालावी अशी पद्धतीची अपेक्षा मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना, सर्व शिक्षक, शिक्षिका, सर्व स्टाफ आणि ह्यामध्ये काम करणाऱ्या सर्व गुरुजनांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.